नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, अवघ्या चोवीस तासात अमेरिकेचा शेअर बाजार हादरून गेला. मोठमोठ्या दिग्गज कंपन्यांचे भाव धडाधड कोसळले. कारण काय तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रात झालेली चीनने विकसित केलेल्या डीपसीकची एंट्री. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. ए आयच्या दुनियेत दिमाखात झाली डीपसीकची एंट्री आणि धक्क्याने घाबरली तेव्हा बलाढ्य अमेरिकेसारखी कंट्री. एकाच दिवसात डीपसीकने करून टाकली मोठी हवा, तंत्र नवे विकसित केले, केला खुला प्रवाह नवा. कोसळले शेअर्सचे भाव अचानक, पैशांची होऊन गेली वाफ, प्रस्थापितांचे दणाणले धाबे, मोठमोठ्या कंपन्या झाल्या साफ. अतिशय स्वस्तात मिळाली संगणकाला नवीन दृष्टी, मक्तेदारी संपून गेली, मोठ्या स्पर्धेला मिळाली पुष्टी. ए आयला आता मिळू लागल्या नव्या कल्पना, नव्या जाणीवा, क्षेत्रकलेचे की असो कोणते, दूर सरतील साऱ्या उणीवा. पण ए आयच्या कुबड्या घेऊन माणूस राहील का पुढे बुद्धिजीवी, की निर्मितीचा आनंद हरवून तो होईल बांडगुळासारखा परजीवी. पण ए आयच्या कुबड्या घेऊन माणूस राहणार का पुढे बुद्धिजीवी, की निर्मितीचा आनंद हरवून तो होईल बांडगुळासारखा परजीवी, की निर्मितीचा आनंद हरवून तो होईल बांडगुळासारखा परजीवी. मित्रांनो, या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या स्पर्धेत आपण भारतीय नक्की कुठे आहोत? माणसाच्या जीवनावर या ए आयचे कोणते परिणाम होतील? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.